अनेक वेळा आपल्याला वकिलामार्फत न्यायालयाची किंवा बँका, फायनान्स किंवा अन्य कोणाच्याही रजिस्टर पोस्टाने नोटिसा येतात. आपण पोस्टमनला भेटतो, परंतु पोस्टमन यांना मी ती नोटीस घेणार नाही असे सांगतो. त्यावेळी पोस्टमन यांना नाईलाजास्तव परत जावे लागते व त्या पोस्टाच्या पाकिटावर मालक घेण्यास नकार देतो असा शेरा मारावा लागतो. परंतु आपण नोटीस घेतली नाही म्हणजे नोटिशीमध्ये जो मजकूर लिहिलेला आहे तो आपल्याला कळणार नाही, तसेच नोटीस काय होती हेही आपल्याला कळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण जर नोटीस घेण्यास नकार दिला तर कायद्याने ती नोटीस आपल्याला बजावली असा जनरल क्लॉजेस ॲक्ट कलम 27 प्रमाणे अर्थ होतो व पुढील कामकाज चालवले जाते. म्हणजे नोटीस घेण्यास नकार देणे म्हणजे आपलेच नुकसान आहे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा.